सरकारनं दिलंय दहा टक्के आरक्षण आणि आपण मागतो ओबीसीतून सरसकट मराठ्यांना आरक्षण जे सिद्ध झालंय ते मराठा आणि सिद्ध झाला तुम्हाला ते सरसकट द्यायचं नसत तर या मराठींची नोंद सापडले त्यांच्यासाठी सगळ्या सोय्यांचा कायदा पारित करा गेल्या आपण अशी मागणी केली त्यांच्याच म्हणण्यावर केलेली त्यांनीच आपल्याला सांगितलं होतं सरसगत ते देत नाहीत त्यांचा विरोध आहे मग आपण नवीन पर्याय शब्द काढू पर्याय शब्द सगळ्या सगळ्यांचा आपण आणि सरकारना मिळून याचे शब्द काढण्या पण झालंय असं हे सगळं काय घडून येत ना मी पुन्हा सांगतो मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही पण आज ते सगळं खरं बोलावं लागतं फक्त त्यातले शब्द समजून घ्या हे सगळं करते एकटा देवंत्र मला जे फिरलं ना तुम्ही शब्द ना शब्द फक्त समजून घ्या सांगितलं ना <स्था> तुम्हाला तुम्ही बोल आरण्याची बैठक नाही ही निर्णय बैठक मी आज प्रोखाचा निर्णय घेणार आहे म्हणून तुम्ही हे नुसतं घोषणा टाळ्या नकोय समाज आज कोणत्या दिशेला आहे आणि यांना कोणत्या दिशेला न्यायचा आहे आणि आपण कोणत्या दिशेला आणलो हे समजून घ्या मराठ्यांचा दरारा पुन्हा एक राज्यावर निर्माण झाला आणि संपवायचं त्याचं स्वप्न आलं संपवायचं तर मराठ्यांच्या हातात संपवायचं आणि दहा टक्के मराठ्यावर लादायचं काही करू आणि हे बोरग ऐकतच नाही हे बोरगायक संपलं पाहिजे मी त्याचा गेम तरी करावं लागत नसता याला बदनाम तरी करावं लागल नसता याला द्यावं मोल म्हणून सोळावा देऊ सोडला नसता याच काहीतरी करून का ना पॉयजन देऊन कमाय ना सलाईनमधून म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली किंवा याचा एनकाउंटर तरी करावं लागेल हे तेवढे फडणवीस स्वप्न आहे हे देवेंद्र फडणवीसला वाटत आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे पण देवेंद्र फडणवीस एवढीच कुंकुमी आहे ना बैठक संपल्यावर मी सागर बांगले तो मला मारून टाकले तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुला माझा बळी पाहिजे ना मी तुझ्या सागर बंगल्यावर होतो की माझा बळी पण समाजाची इमानदारी मी नाही बघू शकत समाजाला उभी शिकून आरक्षण पाहिजे हेच घ्यायचंय घेणार दहा टक्क्याला नाही हात लावून माझ्या तोंडून ओढून घेण्यासाठी तूच हे उभा केलाय मी त्याला दोष देत नाही हे उभा केलाय त्यानेच उभा केलाय मुंबईत बसून हे देवेंद्र फडणवीसनेच भेटले तिथून उतरून पत्रकार परिषद पत्रकार बांधव आणि मेडियावर एवढं दबाव आहे की बच्चू कडूनचा कार्यकर्ताय तो बच्चू कडवलं इतक्या दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं शब्द न शब्द शकंद मिडिया दाखवत हे फक्त देवेंद्र फडणवीस आहात त्याच्या पाठी त्याला सगळी ताकद दिली आपल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा हे फक्त देवेंद्र फडणवीसचं काम त्याच्यात काही समन्वय सुद्धा आहेत मुंबईचे चार पाच समान सुद्धा आहेत की ज्यांची दुकान बंद पडलेले आणि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला फिरतात आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणार बिगरे मिशावाले ते सुद्धा त्यालाच पालन पोषण करतात शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजू यांनी त्याला उभा केलाय नारायण राणेंनी काल आमच्या गेवऱ्या तालुक्यातल्या दोन आणि अंबोर तालुक्यातल्या युद्ध त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार रुग्णालयात मला बदनाम करण्यासाठी ते ही तिथे मुंबई एखाद्या प्रेस किंवा माझं झाल्यावर जा तिथे असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यात युवा भाव भागिनी तुम्हाला याच्याकडून एवढंच सांगतो नारायण राणे साहेबांची हिंमत घेणे देवेंद्र फडणवीस साहेबचे मल्ले करू नको हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबाचं शर्यंत तो देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले तर एक मिनिटात सगळ्या सोयीचेंबरपर्यंत एकनाथ शिंदे यांना हे दोघं करू घेतले माहिती याच्यात त्याला सांभाळायला मुंबईत देवेंद्र फडणवीस दोन तीन आमदार आहेत ते पण मराठीचे हे सगळं षडयंत्र आहे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा